नमस्कार, मी कविता. तर सर्वांचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे त्रिपुरी पौर्णिमा. तर सर्वांना त्रिपुरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि शुभ संध्याकाळ. संध्याकाळी हा व्हिडिओ बनवते. तर त्रिपुरी पौर्णिमेला आहे ना, आपल्याला आहे ना, वाती जाळायच्या असतात तुळशीसमोर. तर आणि त्या वाती ना तुपात भिजून ठेवायच्या आणि संध्याकाळी जाळायच्या असत्या किंवा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही भिजू शकता. तर हे बघा, मी आता तुपात भिजवते वाती, तुम्हाला दाखवते. आणि तुळशी पुढं लावल्यानंतर ना पूर्ण सगळ्या देवांपुढं उजेड पडतो. असं म्हणजे पहिल्या पूर्वी काळापासून आलेलं आहे हे का नियम आहे का हे वाती त्रिपुरी पौर्णिमेला जाळल्या पाहिजे आणि चांगलं घरात देवाला सांगायचं, सुख शांती लाभू दे आपल्या घरामध्ये, सर्वांचं जीवन सुखी समृद्धी होऊ दे, यासाठी या वाती जाळायच्या असतात. तर हे बघा, आपण आता बघू, मी या वाती भिजवते तुपात. तर हे बघा, या दोन आणल्या मी, एक दिदीसाठी आणि एक माझ्यासाठी बरं का. तर मी आता हे होमाचं पात्र आहे ना आमच्याकडं, त्याच्यातच भिजवते. आणि मस्त आज मी हे तूप केलं आहे बरं का, घरी केलं आहे, घरगुती तूप आहे. तर हे घरगुती तूप आहे, या तुपामध्ये या वाती मी भिजवते. पूर्ण भिजून घ्यायच्या. बघा किती तूप, जवळजवळ 1 किलो तूप झालं. तर हे बघा, आपल्या वाती भिजून झाल्या. चांगल्या अशा खाली वर करून बघायच्या बरं का. हे बघा, आता हे भिजवते. अजून थोड्याफारमध्ये राहिल्या तर नाही आहे, पण असलं तर भिजून जाईल. आणि मी हे गाईचं तूप बनवलं आहे, रोज थोडी थोडी साय काढून ठेवते ना. चला, नंतर पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला. आता थोड्या वेळात या वाती आपण बाजूला ठेवून देऊ. मस्त अशी कोबीची भाजी करत आहे लोखंडाच्या कढईमध्ये. मस्त असं पाणी वगैरे टाकायचं नाही, तेलातच करायची कोबीची भाजी, खूप छान लागते. मस्त असं चपात्या करते, पोळ्या. अरे, मस्त अशी बाजरीची भाकरी केली मला कोबी बरोबर आणि मोठी केली, मस्त अशी मोठी भाकर बनवली.
तर आता आपल्याला तुळशी मैयाची पूजा करायची. आता दीदी करतीये आणि तिच्या याच्यात वाती आणि माझ्या या पंतीमध्ये दोघींना पण वाती देवा देवी तुळशी मैयाजवळ जाळायची आहे. म्हणजे ते ते आपण म्हणतो ना, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला सर्व देवांपाशी, असं. बघू माझ्याकडे दे, मी वाहते हळदी कुंकू आता. तुळशी मैया. ते करायला आवाज कमी करा. पूर्ण वाती आता या पेटतील. बरं तुला आता दीदी वाटते पेटवते तिच्या. या भरपूर वाती राहते, 1100 का काय राहते असं काहीतरी राहते का 500च्या पुढं असं, म्हणजे नेमक्या माहीत नाही, पण भरपूर राहते. आज त्रिपुरा पौर्णिमेला वाती जाळायच्याच असते. पेटेल आता बरोबर. हे बघा दीदी चंद्राची पूजा करते. बघा चंद्र. नमस्कार केला चंद्राला, तुळशी मातेला, दिव्यांना.
वाढू का आवाज?
बोलला ना.
हा तुळशी मातेला नैवेद्य आहे. कृष्ण. चंद्र आणि आता हा चंद्र भगवंताला नैवेद्य. तर हे बघा, वाती ना आपल्या अशा पलटी मारून घ्यायच्या बरं का, म्हणजे मधी ना त्या पेटत नाही लवकर. तर अशा मी आता ही अगरबत्तीच घेतली आहे. काडी वगैरे तुम्हाला काय सोपं वाटत ते घ्यायचं. हे बघा, अशा पलटी मारून घ्यायच्या. तर आता थोड्याशाच राहिल्या वाती जळायच्या, आता संपतच आल्या त्या. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला सर्व देवांपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. जय जय रघुवीर समर्थ, गुरुदेव दत्त, विष्णू भगवंत महाराज की जय, भोलेनाथ महाराज की जय, चंद्र देवता की जय. आता भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये दुसऱ्या. Bye bye.